महाविकास आघाडी येऊ शकते ना, तो पण ऑप्शन तुम्ही का नाही मला विचारत. त्यामुळे अर्थातच पुढच्या आठवड्यात सगळ्यांशी चर्चा होईल. आम्ही इंडिया अलायन्स म्हणून चर्चा करू, आम्ही महाविकास आघाडी म्हणूनही चर्चा करू. त्यामुळे पुढच्या एक आठ दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल, कारण का अनेक बातम्या येत आहेत, कोर्टातही मंगळवारी केस आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक दोन एक आठवड्याभरात पूर्ण स्पष्ट चित्र तुम्हाला दिसेल. पण आम्ही सगळ्यांशीच चर्चा करूनच निर्णय घेऊ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका ही सगळ्यांना एकत्र घेऊन जायची आहे. कालही होती, आजही आणि उद्याही राहील. त्यामुळे आम्ही काँग्रेसशी अर्थातच चर्चा करणार आहोत पुढच्या आठवड्यात, पण आमची उद्धवजींचीही सविस्तर याच्याबद्दल चर्चा होईल. शिवसेनेच्या नेते माननीय अनिल देशमुख अनिल देसाईंची माझीही आज सकाळीही माझं जेव्हा मी विनंती केली त्यांना की मी मला दिल्लीला जायला लागतंय म्हणून, तेव्हा त्यांना मी वेळ मागितली ह्याही विषयासाठी. त्यामुळे मुंबईचा विषय असो, महाराष्ट्र किंवा देशाची राजकीय परिस्थिती, ह्या बाबतीत आम्ही सविस्तर माननीय उद्धवजींशीही आणि त्यांच्या पक्षाची चर्चा होईल. आदरणीय पवार साहेबच ती करतील आणि काँग्रेसशीही चर्चा पुढच्या आठवड्यात आहेच.
तर ही एक धक्कादायक घटना दिल्लीमध्ये घडली आहे आणि आत्महत्येशी संबंधित आहे. पानिपत ट्रस्टचे जे प्रोड्युसर त्यांच्या मुलांना आत्महत्या केली आहे. शाळेतल्या प्राचार्यांच्या आणि शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून मेट्रोच्या मेट्रो स्टेशनवरून त्यांना उडी मारलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना उल्लेख केला आहे की शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून मी आत्महत्या करतो.
ही अस्वस्थ आणि वेदना देणारी घटना आहे. अर्थातच मला वाटतं त्यांना अटकही झाली असं तुमच्या चॅनलवर दाखवण्यात आलं, पण वागणं आणि शिक्षकांनी किती टोकापर्यंत जायचं या सगळ्याची पारदर्शक इन्क्वायरी झाली पाहिजे आणि नवीन गाईडलाईन्स ही दिले गेले पाहिजेत किंवा एक रिड्रेसल सिस्टम. म्हणजे परवाच आम्ही एक महिलांच्या मीटिंगमध्ये जी महिला पत्रकारांचीच होती योगायोगाने, त्याच्यामध्ये मी जेव्हा गेले होते तेव्हा आम्ही एक प्रश्न विचारला की महिलांच्या प्रश्नासाठी सरकारने विशाखा कमिटीज कंपल्सरी केल्या होत्या, त्या खरंच होतात का, त्या किती स्ट्रेंथन आहेत, किती इम्प्लिमेंटेशन होतात. तसंच मुलांच्यासाठी काही रिड्रेसल सिस्टम किंवा शिक्षक असेल त्यांनी त्यांची काही कंप्लेन असेल तर काय सिस्टम, काय यंत्रणा आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसी भारत सरकारने आणली आहे तर त्याच्यात मूल हे केंद्रबिंदू ठेवून हा निर्णय न्यू एज्युकेशन पॉलिसीचा घेतला आहे. तर आम्हाला सगळ्यांना याचा जातीने लक्ष घालावं लागेल. आणि अशी घटना कुठेही दुर्दैवी घटना आहे, धक्का देणारी घटना आहे, कुणाचं तरी मूल आहे होय, त्यामुळे ह्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झालीच पाहिजे आणि जे कोणी त्याच्यात गुन्हेगार असेल त्यालाही कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे.
काही अटक अजून झालेली नाही आहे शिक्षकांना. त्यांचा सध्या या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी
पालकांनी आंदोलन केलेलं आहे.
नाही, ह्याची इन्क्वायरी तर शाळेने केलीच पाहिजे आणि मला असं वाटतं न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये ह्या प्रकार.